या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस शांततेत आणि पारदर्शीपणे पार पाडण्यासाठी आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे निवडणुकीच्या संदर्भात आढावा बैठक घेतली. दुपारच्या वेळेत पार पडलेल्या या बैठकीत निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार बेलेकर, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विशाल पाटील, निवडणुकीत सहभागी अधिकारी आणि पोलीस निरीक्षक आदी उपस्थित होते. या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आवश्यक उपाययोजना, मतदान केंद्रांची तयारी तसेच मतदारांना सुलभ सुविधा देण्याबाबत सूचना दिल्या. प्रत्येक अधिकाऱ्याने जबाबदारीनं आणि निपक्षपणे काम करून निवडणूक प्रक्रिया पार पाडावी असे निर्देश त्यांनी दिले. या बैठकीनंतर जिल्हाधिकारी येडगे यांनी इंगवले हायस्कूल हातकणंगले येथील मतदान केंद्रास प्रत्यक्षात भेट देऊन पाहणी केली. केंद्रावरील सोयीसुविधा आणि सुरक्षा व्यवस्थेचा त्यांनी आढावा घेतला व अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यानंतर ते जयसिंगपूरकडे रवाना झाले.